नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस पूर्ण छान आणि खूप मस्त असं जाऊ दे. तर आज आहे संत सावतामाळी यांची पुण्यतिथी. तर आज त्यांच्याबद्दल सुद्धा आपण माहिती ऐकून घेणार आहोत. तर आज माहिती म्हणजे मी गोष्टी स्वरूपात सांगणार आहे तुम्हाला. तर त्यांची त्यांची माहिती आपण जाणून घेऊया. संत सावता माळी यांचा जन्म इसवी सन 1250मध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण या गावी झाला. दैवू माळी हे सावता महाराजांचे आजोबा म्हणजे वडिलांचे वडील. ते पंढरपूरचे वारकरी होते. त्यांना दोन मुलं होती, एक म्हणजे पुरसोबा आणि दुसरे डोंगरोबा. पुरसोबा हे धार्मिक वळणाचे होते. आपली शेती व्यवसाय हा सांभाळून ते भजन कीर्तन करत असत. त्याचप्रमाणे पंढरीची वारी सुद्धा ते करत असत. त्यांचा विवाह पंचक्रोशीमधीलच सदू माळी यांच्या मुलीशी झाला. या दाम्पत्याच्या पोटी संत सावता महाराजांचा जन्म झाला. हे घराणं म्हणजे सावता माळींचं घराणं हे मिरजेच्या संस्थानामधलं औसा येथील. सावता माळी यांचे आजोबा हे अरण या गावी स्थायिक झाले. सावता माळी यांनी भेंडगावचे भानवसा माळी यांची मुलगी जनाई यांच्याशी विवाह केला. तिने उत्तम संसार केला. त्यांना दोन अपत्य झाली, एक विठ्ठल आणि दुसरी नागताई. सावतामाळी यांनी सेना न्हावी आणि नरहरी सोनार यांच्याप्रमाणेच अभंगामध्ये आपल्या व्यवसायातील वाक्प्रचार आणि शब्द हे वापरले आहेत. सावतोबांना फक्त 45 वर्षाचे आयुष्य लाभले. धार्मिक प्रबोधनाचे आणि भक्ती प्रसाराचे कार्य त्यांनी आपल्या निष्ठेने केले. कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच ईश्वर सेवा हे त्यांनी सांगितलं. विठ्ठल हेच त्यांचं परमदैवत होते. त्यांनी कधीही ते पंढरपूरला कधीही गेले नाहीत, पण विठ्ठल मात्र त्यांच्या दर्शनाला आला.
ते कर्ममार्गी संत होते. त्यांनी अध्यात्म आणि भक्ती, लोकसंग्रह आणि आत्मबोध आणि सदाचार यांचा बेमालून सांगड घातली. अंधश्रद्धा, कर्मटपणा आणि दांभिकता यांची त्यांनी भीडभाड कधीही ठेवली नाही. ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी व्रतकौशल्य किंवा जप तप, होम हवन याची आवश्यकता नाही, तर ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी आपल्या अंतःकरणानं चिंतन करावे असे त्यांनी सांगितले. आषाढ वद्य चतुर्दशी या दिवशी संत सावता महाराज अनंतात विलीन झाले. त्यांनी गायलेला अभंग आहे तो मी तुम्हाला म्हणून दाखवते. आमची माळी याची जात, शेत लावू बागियात, कांदा मुळा भाजी, अवघी विटा ही माझी, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा माझा हरी. असा हा त्यांचा अभंग त्यांनी लिहिलेला मी तुम्हाला चार ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवला. तर हा व्हिडिओ कसा वाटला? संत सावता माळींबद्दल आज पुण्यतिथी होती, त्यांच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगितली. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि संत सावता माळींबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा त्यांच्याबद्दल आणि काय प्रश्न असेल तर तुम्ही मला या व्हिडिओमध्ये सांगू शकता किंवा कमेंटमध्ये विचारू शकता. तर कसं वाटलं तर कमेंट करा, लाईक करा. तर पंढरीनाथ महाराज की जय असं म्हणून मी हा व्हिडिओ थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच भेटूया. तर जय कृष्ण हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.